आधी हॉटेलवर राडा आणि नंतर राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपारी फेकल्याचं प्रकरण. या संपूर्ण प्रकरणानंतर राज ठाकरेंनी आपली भूमिका जनतेसमोर मांडण्याचं ठरवलं. त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगरच्या सुभेदारी शासकीय विश्रामगृहात शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेतून राज ठाकरेंनी महाराष्ट्राला स्पष्ट संदेश दिला आणि आरक्षणाविषयी आपली भूमिका मांडताना उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचीही पोलखोल केली. मराठा आरक्षण या विषयामुळे राज्यातील वातावरण तापवण्यात आलं. दोन जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. लोकप्रतिनिधींना गावबंदी करण्यात आली. मात्र मराठा आरक्षणाचा जी आर काढण्यात आला तरीही हे आंदोलन अद्याप शांत झालेलं नाहीये. अशाच वेळेस राज ठाकरेंनी आपली भूमिका जनतेपुढे मांडली आहे. राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची पोलखोल झाली. तर दिवसभरात नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. राज ठाकरेंनी सुरुवातीला मनोज जरांगेंनी सुरू केलेल्या मराठा आंदोलनाबद्दल आपली भूमिका स्पष्ट केली. आमचा पक्ष स्थापन झाल्यापासून आम्ही फक्त आर्थिक आधारावर आरक्षण देण्याची मागणी करत आहोत. आम्ही सर्व जातींचा मान राखतो, मात्र इतरांचा अनादर करून महाराष्ट्राला पेटवण्याचं षडयंत्र सुरू आहे, त्याचा विरोध आम्ही करतोय, अशी भूमिका राज ठाकरेंनी घेतली. मनोज जरांगे यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर ज्यावेळी राज ठाकरेंनी त्यांची भेट घेतली त्यावेळीही राज ठाकरेंनी जरांगेंना हीच गोष्ट समजावून सांगितली होती. महाराष्ट्रात मराठा आंदोलनाचा मुद्दा हा तांत्रिक आहे. जर तसं केलं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून इतर राज्यातही केंद्र सरकारला न्याय द्यावा लागेल, असं ते म्हणाले. यानंतर राज ठाकरेंनी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या समारोपाचीही आठवण करून दिली. त्यावेळी राज्यातील सत्ताधारी आणि विरोधी सर्वच पक्षांचे नेते त्या मंचावर उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी मराठा आरक्षणासाठी आपण सहमत असल्याचं म्हटलं होतं. तरी अद्याप दहा वर्षांनंतरही हा प्रश्न का सुटला नाही असा सवाल राज ठाकरेंनी केलाय. महाराष्ट्रात फक्त आरक्षण हा मुद्दा पेटवून मतांचं राजकारण करण्याचं षडयंत्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष करत आहे असा आरोपही त्यांनी केलाय. लोकसभेला झालेल्या मतांनी जर ठाकरे पवार दोघेही हुरळून गेले असतील तर त्यांनीही एक गोष्ट लक्षात ठेवावी, हे मतांचं परिवर्तन अँटी इन्कम्बन्सी शिवाय दुसरं काहीच नव्हतं, असं ते म्हणाले. त्यानंतर राज ठाकरे शरद पवारांवरही बरसले. महाराष्ट्रात ज्या दिवशी शरद पवारांनी पक्षाची स्थापना केली तेव्हापासूनच महाराष्ट्रात जातीय राजकारणाचं विष पेरण्यात आलं असा आरोप त्यांनी केलाय. आता पाहूयात राज ठाकरेंसोबत असे कोणते दोन प्रसंग घडलेत ज्यामुळे त्यांचा हा दौरा चर्चेत राहिला. तर धाराशिवमध्ये ज्या ठिकाणी राज ठाकरेंचा मुक्काम होता त्या ठिकाणी राज ठाकरेंना विरोध करण्यासाठी मराठा आंदोलकांनी गोंधळ केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तर शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी त्यांच्या ताफ्यावर उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या फेकल्याची घटना घडली. याला उत्तर देताना राज ठाकरेंनी थेट शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना इशारा दिलाय.
माझ्या दौऱ्याचा जरांगे पाटलांशी काहीही संबंध नव्हता, मात्र आंदोलनाआडून माझ्या वाकड्यात जाऊ नका, कारण जर माझं मोहळ उठलं तर तुम्हाला विधानसभेला एकही सभा घेणं मुश्किल होईल, असा इशारा राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना दिलाय. मराठा आंदोलनाचं विधानसभेनंतर काय होईल यावरही तुम्ही लक्ष ठेवून राहा, असं म्हणत त्यांनी उबाठा आणि शरद पवार गटाची पोलखोल केली. महाराष्ट्रात इतक्या गोष्टी उपलब्ध आहेत, बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाला या गोष्टी मिळतात, पण स्थानिकांना त्या गोष्टी मिळत नाहीत. ते जर योग्यरित्या वापरलं तर आरक्षणाची गरजच भासणार नाही, असा पुनरुच्चारही राज ठाकरेंनी केला. धाराशिवच्या हॉटेल बाहेर आलेल्यांपैकी एकाचा शरद पवारांसोबतचा सध्याचा फोटो आहे आणि सुपारी फेकण्याच्या आंदोलनात उबाठाचा जिल्हा प्रमुखच होता, असं सांगून राज ठाकरेंनी मराठा आंदोलनाआड महाराष्ट्र कुणाला पेटवत ठेवायचाय ही बाब सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली आहे. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.